तर मित्रांनो, मी माझ्या आईला आज डॅम बघायला घेऊन जाणार आहे.
हा.
घोणसरीमध्ये डॅम आहे, त्याचं नाव कुर्ली धरण म्हणतात त्याला.
मी आज तुम्हाला कुर्लेतला डॅम दाखवणार आहे, तुम्हाला आणि माझ्या नातीला. माझ्या पाठी आहे, मी तुम्हाला डॅम दाखवते. तिकडे बघा, हे चला तुम्हाला मी दाखवतो. हे कुर्लेतला डॅम आहे. हे पाणी आहे, हे पाणी कुठून येते ते तुम्हाला मी आज दाखवतो. इथून पाणी स्टेशन झाला की इकडे पाणी येते.
हा. इकडे इथे जोरात.
या हे दादा बांध घातलेला आहे.
आता आमचा फोटोशूट चालू, व्हिडिओ बनवून झालेला आहे. आता आमचा फोटोशूट चालणार आहे, थोडीशी मस्ती आणि एन्जॉयमेंट थोडीशी चालणार आहे. आता आई इथे उभी राहते बघा, बारकीला ढकलण्याच्या आज घालणाऱ्या पाण्यामध्ये एकदम मस्त की फोटो काढलेला आहे, एक नंबर. कडे हसते बघा, स्माइल किती भारी दिसते. नाही का? आई आणि मी जिथे पण जातो फुल एन्जॉय मध्ये आणि फुल
आता बघा.
थांब एक मिनिट. बस.
इथे बघा, हे हे सगळं पाणी नदीला जाऊन भेटतं. सगळ्या गावात जिथे जिथे नदी गेली आहे त्या त्या नदीला जाऊन हे पाणी भेटतं. तसंच बघा, तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ संपत आलेला आहे. हे बघा, ही नदीचं पाणी सगळं आणि व्हिडिओ संपलेला आहे आपला. धन्यवाद.